पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे या भावनेतूनच आटोकाट प्रयत्न केले. आता ह्या अफवा ऐकून असं वाटायला लागते, 4 तारखेला फॉर्म विड्रॉल केल्यानंतर त्या कोणत्याही सभेला किंवा मेळाव्याला न जाता घरी बसलो असतो, ते माझ्या दृष्टीनं योग्य ठरलं असतं. परंतु हलकट लोक जे उमेदवाराच्या भोवताल फिरते आहे, दारू, मटण, पैसा याचसाठी त्या हलकटांची गर्दी झालेली आहे. कितीही काही असेल, पक्षाचा कार्यकर्ता जो आपण तयार केलेला आहे, सन 82-83 पासून ज्या कार्यकर्त्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे, तो कार्यकर्ता मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात निर्माण झालेला आहे. ही निवडणूक 100% आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा अनेक मेळाव्यातून, अनेक सभेच्या माध्यमातून ठामपणे सांगितलं, परंतु आज असं वाटायला लागते, सभा मेळावे हे मी माझ्या अधिकारात घेतले नसते, माझ्यावर कोणताच क्लेम आला नसता, ती माझी घोडचूक झाली. त्याचं प्रायश्चित्त नक्कीच यांना दिसून आलं असतं. म्हणून या ठिकाणी जे हेडिंग आहे, सामाजिक बांधिलकी ठेवून, हेडिंगमध्ये सामाजिक बांधिलकी ठेवून आज आपल्या उपस्थितीमध्ये मी राजकीय सेवानिवृत्तीचा हा निर्णय केलेला आहे. ते हेडिंगमध्ये येऊ द्या.
उद्यापासून सामाजिक बांधिलकी ठेवून कार्यकर्त्यांचे कामं, लोकांचे कामं हीच सेवा करेल. पक्षाच्या कामामध्ये कोणतीही माझी ढवळाढवळ राहणार नाही. मी आज राजकारणातून सेवानिवृत्त होत आहे, त्याचसाठी हे पत्रकार परिषद घेतलेली आहे. धन्यवाद.